नमस्कार, मी प्रफुल्लचंद्र पुरंदरे आणि माझी पत्नी
सौ शिल्पा प्रफुल्लचंद्र पुरंदरे.
श्री गणेश आगमन आता जवळ आलेलं आहे आणि अशा वेळेला आमच्यासारख्या वृद्धांना धावपळ करणं काय जमत नाही आणि त्या ह्याच्यात ऑनलाईन आम्ही हे असं मखर मिळाले आम्हाला. इतकं छान आहे, प्लास्टिक नाही, थर्मोकोल नाही, काय नाही, पर्यावरण पूरक म्हणतात तसं हे मखर आहे. माझ्या नातवाने, तुम्हाला खोटं वाटेल, इतक्या पटकन ते बसवून दिलं आम्हाला. मला देखील आश्चर्य वाटलं, इतकं सोपं आहे का? तर तो मला तेच म्हणाला, आजोबा एकदम सोपं ही गोष्ट आहे याच्यावर. आणि त्याच्याबरोबर महत्वाचं म्हणजे हे त्या बॉक्समध्ये तुम्हाला ही अशी पुस्तिका मिळते. त्या पुस्तिकेमध्ये पूजा कशी करायची, उत्तर पूजा कशी करायची, प्राणप्रतिष्ठा कशी करायची, हे सगळं याच्यात दिलेलं आहे. आणि त्याबरोबर इथे तुम्ही बघाल, पहिल्याच पानावर QR code दिलाय. हा QR code वरनं तुम्हाला व्हिडिओ मिळतो. गुरुजींनी दिलेली शास्त्रोक्त पद्धतीने कशी पूजा करायची त्याच्याबद्दल तुम्हाला गाईड करत असतात त्याच्यात. तर तसं देखील तुम्ही करू शकता.
स्त्रियांना लागणारी धावपळ करायला लागत नाही.
धन्यवाद.